गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
जून नंतर Ajit Pawar गटाचे बरेच आमदार बाहेर पडणार आहेत, कारण 4 जून नंतर अजितदादांची नौका ही बुडणार आहे. त्या बुडणाऱ्या नौकेत आता कोणी बसणार नाही, म्हणून स्वतः Sunil Tatkare हे देखील भारतीय जनता पार्टीमध्ये त्या ठिकाणी नावेत बसण्याची तयारी सुरू करत आहेत, असा दावा Sharad Pawar गटाच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांनी केलाय. लोकसभेचा निकाल लागल्यावर अजितदादांच्या गटात मोठं बंड होणार आहे. अजितदादा गटाचे प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare हे काही आमदारांना घेऊन बंड करणार आहेत. मेहबूब शेख यांच्या दाव्याने एकच खळबळ उडाली आहे. अजितदादा गटाचे अनेक लोक आम्हाला फोन करत असून पक्षात प्रवेश करू इच्छित असल्याचा दावाही त्यांनी यावेळी केला आहे.
आमच्या पक्षात ज्यांचं सिल्वर ओकवर Sharad Pawar साहेबांच्यावर प्रेम आहे तीच लोक आता शिल्लक राहिली. जे इकडं तिकडं पळणार होते, दुसऱ्याच्या घरात डोकवणार होते, ते सगळे लोक निघून गेले. आमच्या पक्षातून आता कोणी फुटणार नाही. तर Sunil Tatkare ज्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्या पक्षातले बरेच आमदार हे 4 जूनच्या नंतर दुसरीकडे जाण्याच्या शोधात आहेत. बऱ्याच लोकांचे निरोप आता आमच्या पक्षाकडे यायला लागलेत आणि 4 जूनच्या नंतर Sunil Tatkare हे देखील भाजपामध्ये काही आमदारांच्या सोबत डायरेक्ट भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणार आहेत, कारण त्यांना Sharad Pawar साहेबांच्याकडे एंट्री मिळणार नाही. म्हणून आता ते गोंधळलेल्या अवस्थेत Sunil Tatkare आहेत. म्हणून आता आपला पक्ष वाचवायचा आहे किंवा आपल्या पक्षातले आमदार हे Sharad Pawar साहेबांकडे जाऊ नये, त्यांना आपल्याला भारतीय जनता पार्टीत घेऊन जायचंय, म्हणून ते असे काहीतरी वक्तव्य करून गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न आणि स्वतःच्या पक्षाला सावरायचा केविलवाना प्रयत्न करतायत. त्यांच्या मीटिंगमध्ये देखील ते दिसून आलं. गरवारे क्लबच्या मीटिंगची जर भाषणं बघितली तर पूर्ण पराभूत मानसिकतेत अजित पवारांचा गट हा गेलेला आहे आणि प्रदेशाध्यक्ष म्हणून Sunil Tatkare देखील आता अजित पवारांची नैया ही बुडायला लागली, म्हणून ते आता भारतीय जनता पार्टीच्या नौकेत लवकरच सवार होणार आहेत.